मुदखेड शहर दिसत असलेल्या केंद्रीय प्रशिक्षण संस्था केंद्रीय राखीव पोलीस दल मुदखेडतर्फे भारत सरकारच्या निर्देशानुसार राबवण्यात येणारी स्वच्छता पंधरवडा मोहीम दोन हजार पंचवीस संस्थेचे प्राचार्य व पोलीस महानिरीक्षक ख्वाजा स सजनुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात सुरू आहे. एक ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान या मोहिमेअंतर्गत स्वच्छता प्रतिज्ञा, कॅम्पस स्वच्छता, जाग जागरूकता कार्यक्रम, प्लास्टिक मुक्त मोहिमा आणि रॅली अशा विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या अभियानाचा एक भाग म्हणून आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी मुदखेड बाजारपेठ परिसरात भव्य जागरूकता रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये केंद्रीय प्रशिक्षण संस्थेतील अधिकारी, अधीनस्थ अधिकारी, C R P F जवान आणि प्रशिक्षणार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. स्वच्छतेचं महत्त्व अधोरेखित करताना प्राचार्य ख्वाजा सजनुद्दीन म्हणाले की, निरोगी शरीर आणि निरोगी मन केवळ स्वच्छ, प्रदूषणमुक्त वातावरणातच विकसित होतं. स्वच्छतेमुळे रोगांच्या साथीचा धोका टळतो, पिण्याचं पाणी आणि अन्न दूषित होत नाही, पर्यावरण सुरक्षित राहतं आणि मानवी जीवन अधिक आनंदी बनतं. स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी परिसर स्वच्छ ठेवणं ही प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे. आजच्या उपक्रमात Arun Kumar, deputy commandant, Karanjit Singh, assistant commandant P S A S R K Chandar यांच्यासह चाळीस अधीनस्थ अधिकारी, एकशे पन्नास इतर पदाधिकारी आणि दोनशे पन्नास प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.